नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण आता टरबूज आणि खरबूज सध्या आपल्या भागामध्ये याचं खूप चांगल्या प्रमाणात लागवड झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 3 मार्च 2025. परंतु शेतकरी मित्रांनो, सध्याचा जर आपण वातावरणाचा विचार जर केला तर शेतकरी बंधूंनो, सध्या सकाळी सकाळी रात्री खूप थंडी वाजते आणि सध्या जर आता 8:30 वाजले आहेत. बघा, माझ्या अंगामध्ये स्वेटर आहे, मी सकाळी स्वेटर घालून आलो आहे. थंडीचा विषय आणि वातावरणाच्या निगडीत आपण जर बोलायचं ठरलं तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> आपण जे पिकं लावतो आहेत वेलवर्गीय, टरबूज असो की खरबूज असो, या या पिकांना वातावरणामध्ये जे बदल होतात ते बरेचसे यांना अप्रत्यक्षरित्या सहकार्य करत करत नाहीत. आणि थोडंफार वातावरण जेव्हा चांगलं असेल तेव्हा हे पीकसुद्धा त्याला सहकार्य करतं की वातावरणाशी निगडीत जे काही बदल होत राहतात ते त्याचे परिणाम आपल्या या पिकावर जाणवतात. तर त्याचे जे परिणाम आहेत त्या पिकावर खूप मोठ्या प्रमाणात ते बदल होत राहतात आणि तिथं किडींचा अटॅक आणि रोगराईला खूप ते बळी पडत राहतं. तर शेतकरी मित्रांनो, जसं हवेमध्ये खूप गारवा राहतो आणि रात्री खूप थंडी वाजते, थंडी राहते आणि दुपारच्या वेळेस जसं 9, 9:30 नंतर जसं ऊन तापायला सुरुवात होते, संध्याकाळपर्यंत 6 वाजेपर्यंत ऊन चांगलं कडक प्रमाणात तापते आणि उष्णताही चांगलं जवळपास 30, 32, 36पर्यंत तापमानसुद्धा राहतं. तर त्याचाच विपरीत परिणाम आपल्या या वेलवर्गीय पिकावर होत राहतो शेतकरी मित्रांनो. तर त्याच्यासाठी आपण त्या विपरीत परिस्थितीतसुद्धा आपण चांगलं उत्पन्न, चांगली साईज खरबूज टरबूजची कशी घेऊ शकतो? कारण की सध्या जर विचार केला आपण तर बरेच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये साईज होत नाही आहे. साईज न होण्याचं कारण तेच आहे शेतकरी मित्रांनो की व्यवस्थित आपलं जे नियोजन आहे, किडीचं फवारणी नियोजन झालं, खताचं नियोजन झालं, जे आपण खतं देतो आहे ते आपण पारंपरिक पद्धतीने देत देत असतो, पण त्याच्यामध्ये आता बरेचसे बदल आपण करू शकतो शेतकरी मित्रांनो. ज्यावेळेस आपल्याला फर्दर करायची आहे, त्यावेळेस ब्रँचिंग करायचं आहे, त्यावेळेस खत कुठलं कुठलं दिलं पाहिजे आणि ज्यावेळेस आपल्याला सेटिंग चालू असते त्यावेळेस कुठलं नॉर्मल खत दिलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार प्रत्येकानं केला पाहिजे. तो जो शेतकरी हा सगळ्या इतंभूत माहिती घेऊन प्रत्यक्षात हे सगळ्या गोष्टी करतो, त्याच्या शेतामध्ये तुम्हाला सगळ्यांच्या <clears throat> पेक्षाही चांगलं तिथं उत्पादन आलेलं दिसेल. त्याचंच उत्तम उदाहरण मी जिथे या शेतामध्ये आलेलो आहो, या शेतामध्ये जिथं उभं आहो, हे शेत आहे अडगावचे श्री अनिकेत पाटील यांचे शेतात आहो. इथं सध्या खरबूज आहे विजय आणि टरबूजसुद्धा आहे सागर किंग प्लस. ते दोन्ही शेतं मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहो. आणि इथं जवळपास आता 65 ते 70 दिवसाचा हा दोन्ही प्लॉट आहेत. जेमतेम 8 ते 10 दिवसामध्ये हा पूर्ण प्लॉट इथून निघेल आणि याचं हार्वेस्टिंग होईल. परंतु त्या परिस्थितीतही सुद्धा हे यावर्षी 2025 हे वर्ष असं आहे की कलिंगड आणि खरबूजसाठी की डावणी, भुरी, करपा या रोगावरती सगळ्यात जास्त बळी पडलेलं पीक आहे आणि त्यामुळे सुद्धा साईज बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतात बनलेली नाही. त्याचंच कारण हे आहे की आपण त्याला ओळखू शकलो नाही त्या रोगाला. तो रोग आल्यानंतर आपण त्याची काळजी केव्हाच केली नाही. रोग येऊ देतो, सगळं झाल्यानंतर आपल्याला जिथं आपल्याला ते थिगळ थिगळ दिसतील, पांढरे पांढरे चट्टे दिसतील, डावणी दिसेल, त्यानंतर आपण 8-10 दिवसानं ते सगळं झाल्यानंतर आपण दुकानदाराकडे किंवा चांगल्या माणसाकडे त्याची माहिती घेण्यासाठी जातो, तेव्हा बराच वेळ झालेला राहतो, तेव्हा ते त्याचं नियंत्रण आपल्याकडून होत नाही. त्यावेळेस आपण शेतकरी मित्रांनो, जे आपण शेतामध्ये आपल्या फिरत राहतो, पाहणी करत राहतो, त्यावेळेसच आपण त्याचं लक्ष दिलं पाहिजे आणि जो जाणकार व्यक्ती आहे अशाच व्यक्तीकडून त्याची माहिती घेऊन त्याला ते प्रत्यक्ष फोटो दाखवा किंवा प्रत्यक्ष शेतामध्ये येऊन जर ते पाहणी करत असेल तर ते सुद्धा योग्य आहे. सगळा विचार करूनच आपण त्या गोष्टीचा त्याच्यावर फवारणीचं नियोजन केलं पाहिजे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आता प्रत्यक्ष प्लॉटही दाखवतो. शेतकरी मित्रांनो, हे विजय खरबूज आहे. बघा, याची सेटिंगसुद्धा मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, हे बघा, पूर्ण विजय आहे जवळपास. हे बघा साईज, हे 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 बघा शेतकरी मित्रांनो, हा इथं जे साईज झालेली आहे ती खूप चांगल्या पद्धतीने झाली आहे. इथलं जे या प्लॉटचं जे नियोजन आहे ते खूप सुंदररित्या इथं प्रत्यक्षात आलेलं आहे. हे जे खरबुजाचा प्लॉट आहे आणि बाजूला जो टरबुजाचा प्लॉट आहे याच्यावरती इथंही रोगसुद्धा आलेला आहे, पण त्या रोगावर नियंत्रण कसं आपण केलं पाहिजे त्याचं हे इथं उत्तम उदाहरण या शेतामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणून इथं चांगली सेटिंगसुद्धा तुम्हाला दिसू शकते, त्याचंच कारण हे आहे बघा. नाहीतर एवढी सेटिंग तुम्हाला कुठेही दिसू शकत नाही, कारण की हे बघा, हे तुम्हाला सगळे या मल्चिंगवरही खरबूज पूर्णतः आहे, खाली येतं एकही फळ आलेलं नाही. याचंच उत्तम उदाहरण आहे शेतकरी मित्रांनो की आपलं नियोजन सगळ्यात महत्त्वाचं. हे बघा, हां, हे पिवळं पानं झालेलं आहे, हा हा डावणीचा प्रकार आहे आणि इथं सुद्धा आलेली आहे डावणी, परंतु त्याचं नियंत्रण इथं झालेलं आहे. इथं जे फवारण्या झालेल्या आहेत शेतकरी मित्रांनो, डावणी, भुरी आणि करप्यासाठी इथं सगळ्यात पहिले आर्मचुरा, मेरियॉन, त्यानंतर ॲक्रोबॅट कंप्लीट, ॲक्रेशिओ, त्याच्यासोबत आपण झाम्प्रो आणि पांढऱ्या माशी आणि पांढरी माशी कव्हर करण्यात येतं आपण झायपेन अल्ट्रा वापरलेला आहे पारिजात कंपनी. त्याच्यामध्ये पोलो आणि लॅनोचं कॉम्बिनेशन आहे. खूप चांगले सुंदर रिझल्ट आले त्याचे. आणि यासोबत आपण या प्लॉटला FMC कंपनीचं पेट्राचं ड्रिंचिंगसुद्धा केलेलं आहे. त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन्स आहेत आणि इतर मिनरल्स आहेत आणि सुद्धा सगळे RCFचं मायक्रोन्यूट्रनसुद्धा इथं चांगल्या प्रमाणात खालून ड्रिपनं दिलेलं आहे. आणि फवारणीचं योग्य नियोजन, खताचं योग्य नियोजन आणि वेळेवर आणि सगळ्यात महत्त्वाचं पाणी. जे आपण पाण्याचं नियोजन करत राहतो शेतकरी मित्रांनो, अवेळी पाणी देणे आणि किती वेळ द्यायचं हे सुद्धा न ठरवणे, बटन दाबून दिलं, मोटर चालू आहे, चालू द्या पाणी, असं इथं झालेलं नाही. एक तासाचं जे इथं शेड्यूल आखल्या गेलं पहिले पूर्णतः की आपण पाणी किती द्यायला पाहिजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत. सुरुवातीला 10 मिनिटापासून सुरुवात केली तर शेवटपर्यंत आज इथं जवळपास 2.5 तास एका दिवसाला पाणी दिलं जातं शेतकरी मित्रांनो. एक दिवस खते सोबत खतही सोडलं जातं, म्हणजे खत आणि पाणी सोबत दिलं जातं. हे याचं नियोजन सगळ्यात महत्त्वाचं आहे पाण्याचं. पाणी हे सगळ्यात महत्त्वाचं, पाणी आणि वातावरणात बदल आणि कीड आणि रोग व्यवस्थापन आणि खताचं, ह्या 4-5 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ह्या ज्या शेतकऱ्याला जमल्या त्याच्यामध्ये तो शेतकरी याच्यामध्ये पारंगत झाला आणि खूप चांगल्या पद्धतीनं ते शेती करू शकतात शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, हे टरबूजाच्या प्लॉटमध्ये आपण आहोत सध्या. ते कसे टरबूज असलं पाहिजे, सागर किंग प्लस आहे. हे बघा, हे साईज आहे सागर किंग प्लसची, हे साईज आहे. म्हणजे कुठलंही तुम्हाला जर फळ पाहायचं असेल तर त्याच्यावर एवढा पाला आलेला आहे टरबूजाचा की ते फळ उघडं पडलेलं नाही आणि त्याला चट्टेसुद्धा उन्हाचे पडणार नाहीत अशा परिस्थितीत. म्हणजे ज्यावेळेस उन्हाचं टेम्परेचर जास्त राहतं, जर आपला मळा बसला असेल डावणी भुरीनं तर तो मळा बसून जातो, त्याचे पानं पूर्ण संपून जातात आणि जे फळं आहेत ते उघडे पडतात आणि त्या उघड्या पडलेल्या फळाला डाग पडतात. ते डाग पडल्यानंतर तिथं जे फळ आहे आतमधला गर तो खराब होतो आणि व्यापारी त्याला घेत नाही, कारण की आपण सुद्धा स्वतः जर खाऊ शकत नाही तर व्यापारी घेऊन त्याला विकू शकणार नाही. म्हणून तिथं आपलं सगळ्यात मोठं आर्थिक नुकसान तिथं होत राहतं. तर शेतकरी मित्रांनो बघा, हे सागर किंग प्लस आहे. खूप चांगला इथं प्लॉटचं नियोजन झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. आणि अशा जिथं हा असा प्लॉट राहतो त्यावेळेसच आपण की खरी शेतकऱ्याची परीक्षा तीच असते की आपल्या शेतामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं प्लॉट तयार करून चांगल्या प्रमाणात त्याचं उत्पादन काढून चांगल्या प्रमाणात त्याचा पैसा करून चांगल्या प्रमाणात त्याचा नफा आपल्याला कसा मिळेल याचंच इथं उत्तम उदाहरण या शेतामध्ये आपल्याला दिसून येईल शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला आपण जर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कुठलीही अडचण आपल्याला येत असेल शेतकरी मित्रांनो तर आपण यूट्यूब चॅनलच्या कमेंटमध्ये जाऊन प्रश्न विचारू शकता. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.